मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ तालुक्यात जलसंधारणाची कामं सुरू करण्यात येणार असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली. यासाठी चेन्नईच्या ई एफ I संस्थेने पुढाकार घेतला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील दुष्काळी भागातील पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आता मोहोळ, मंगळवेढा आणि अक्कलकोट तालुक्यात दुष्काळी भागात जलसंधारणाच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात केली जाणार आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून चेन्नई येथील एन्व्हायरमेंटलिस्ट फाउंडेशन ऑफ इंडिया अर्थात ई एफ I या संस्थेच्या वतीनं सी एस आर अंतर्गत जलसंधारणाची कामं सुरू केली जाणार असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह ई एफ I या संस्थेचे संस्थापक अरुण कृष्णमूर्ती सी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की सोलापूर जिल्हा हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट तालुक्यातील काही भाग अद्यापही दुष्काळीच आहे. या भागातील दुष्काळाचा डाग पुसावा यासाठी जलसंधारणाच्या योजना राबवण्यात याव्यात अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जाते. दरम्यान गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीचा प्रचार करत असताना मी मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासह अक्कलकोट आणि मोहोळ तालुक्यातील दुष्काळी भागातील पाणीटंचाईवर मात करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. त्यासाठी आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. त्याशिवाय काही पर्यावरणप्रेमी संस्थांच्या माध्यमातून देखील जलसंधारणाची कामं पूर्ण केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
ह्या अनुषंगाने सोलापूरची खासदार या नात्याने मी E F I, Environment Foundation of India ही एक संस्था आहे, ह्यांच्या माध्यमातून सोलापुरात ठळक गावांमध्ये जे साठा क्षमता आहे, लेक असतील, विहिरी असतील, ओढे असतील, सुकलेल्या नदी नाले असतील, ते रिवाईव्ह करतोय. जिथे लेक्स असतील ते आम्ही चार्ज करतोय, विहिरी असतील त्या चार्ज करतोय, जिथे विहिरी नसतील त्या विहिरींचं खोदकाम या ठिकाणी करत आहोत. सुरुवातीला चार महत्वाची गावं घेतले, ज्या चार गावांवर च्या साठेवर अवलंबून असणारी चार गावं असणार आहेत आणि दहा गावांमध्ये विहिरी रिचार्ज करण्याचं किंवा खोदायचं काम आम्ही करत आहोत या संस्थेच्या माध्यमातून. शासनाकडून एकही पैसा न घेता corporate social responsibility C S आरच्या माध्यमातून ही सगळी कामं सुरू होणार आहेत. हे पंचवीस सव्वीसची कामाची यादी मी तुम्हाला दाखवते. सव्वीस सत्तावीसला नवीन कामं, सत्तावीस अठ्ठावीस नवीन कामं, अठ्ठावीस एकोणतीसला नवीन कामं. पाच वर्ष कंटिन्युअसली ही कामं होणार आहेत आणि आमचा दृष्टिकोन असा असणार आहे की पूर्ण लोकसभा मतदारसंघ कव्हर झाला पाहिजे आणि एकोणतीस पर्यंत.